हॅलो गाईज, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज होळी आहे, सो होळीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझं ऑनलाईन वॉच आलं आहे, सो आपण ते बघूया. हे आहे माझं वॉच. आपण आता याची ओपनिंग करूया. सो गाईज, हा आहे माझा वॉच. कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. यो. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत फार्म हाऊसवरती, बघू शकता. आणि आता आम्ही चाललो आहोत, तुम्हाला आम्ही व्ह्यू दाखवू. आणि गाईज, तुम्ही व्ह्यू बघू शकता आपला सनसेट. आणि गाईज, हा आहे आमचा छोटा डॉन शंभू. हाय शंभू, कुठे चाललाय? तर गाईज, आता आम्ही चाललो आहोत आत. आणि हा आहे आपल्याकडचा फार्म हाऊस. गाईज, व्ह्यू बघा. हे माझा फॅन. हाय, इग्नोर कर रहे मेरे को. हाय गाईज, खूप छान असं हे फार्म हाऊस आहे. चिकूची, आंब्याची अशी झाडं आहेत खूप छान अशी आणि खूप गारवा आहे इथं. तुम्ही येऊ शकता. लोकेशन काय आहे? धामणन काजू फाटा, राजवाडा, तिथे हे फार्म हाऊस आहे. कॅडबरी आणि व्ह्यू. गाईस, आता आपण हे फूल घालूया शंभूला. शंभू, हा इकडे. शंभू, इकडे इकडे. ते बघ, कॅडबरी देते बघ. हे बघ कॅडबरी. ती पकड असं. ठीक आहे, कॅडबरी दे.
कागद असला तर.
हे बघ कॅडबरी.
कागद.
दीदी, पकड दीदी, घाल.
ये हमारी चंपाकली <laughs> भाग गई.
चंपाकली.
खातोय तुम्हाला दाखवून. कमेंट करून ह्याला शिव्या घाला. शंभू, हाय. जा, मला कागद देतोस? जा कुचक्या. मी आता 50वाले किटकॅट खाणार, तुला देणार नाही. गाईज, ह्या फार्म हाऊसचं नाव संस्कृती फार्म हाऊस आहे. तुम्ही विजिट करू शकता. धामणन राजवाडा इथे आहे. फोटोशूटसाठी खूप छान अशी प्लेस आहे. आणि गाईज, या डोंगरामध्ये नागेश्वर असं एक प्लेस आहे. रे, मी जातोय मंथनकडं. हे आहे मंथनचं घर. हाय मंथन, हाय मंथन. पापड बोल, पापड. मंथन, पापड बोल, पापड बोल मंथन. इकडे बा. <laughs> गाई जा बघा, मला झापड देऊ काय बोलतोय. मंथन, पापड बोल.
पापड देऊ.
<laughs> मंथन, इकडे बघ. दात कोण नेला तुझे? मी कधी नेले? इकडे बघ, इकडे बघ मंथन, दात दाखव.
कोण ना सगळ्यांनी खाऊ.
मंथन, दात दाखव मंथन. तू बोल, मी काय बोलू?
तू बोल.
तू पापड बोल एकदा.
तू बोल.
पापड बोल एकदा.
अरे नाही ना.
अरे बोल ना.
अरे नाही ना.
बोल. फोन ठेव पहिले, फोन ठेव.
आ?
फोन ठेव.
तू बोल.
हे माझी नकल करते बा.
परत लावलंय. हा, आरती करून घ्या, आरती करून घ्या आणि तुम्ही हे केलं.
काहीच हा बघा आपला न्यू ब्लॉगर.
बोल पापड.
पापड बोलली, पापड.
झापड.
काय झापड?
इथं वरती जा, वरती बसतंय तुम्हाला.
आणि आता आम्ही वरती आलोय.
ये बस.
आणि हा आहे आपला ब्लॉगर छोटा. हे ओ मेरी बच्ची.
अरे बच्ची.
तू बच्ची आहे, हटक्या.
काय नाही, काय नाही.
शाळेत जातोस काय तू? अरे, शाळेत जातोस काय?
नाही जात.
नाही. सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब.
नाही करत काय.
सबस्क्राईब बोल तर.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब, सबस्क्राईब.
बोललोय.
एकदा परत बोल की.
सबस्क्राईब.
गाईज, हे आपल्या घरातले दोन एडे.
ए.
छोटे डॉन. गाईज, व्ह्यू बघा.
माझी बघ झूमिंग किती होते, हे बघ.
तिथपर्यंत गेली तिथपर्यंत.
आम्हाला झूम करून दाखवतोय बघा.
ए हट.
डांबीस आहे आमच्या घरातला सर्वात
ए
छोटा डॉन. हाय म्हणतात.
तू कुठे गेली?
कुत्ता गायब हो.
मी
सबस्क्रायबर्स किती आहेत तुझे?
1 मिलियन.
ओ my God, एवढे कधी झाले? मला पण दे की थोडेसे.
नाही ना.
नाही ना का? त्या साईडला चोरवणे गाव येतं आणि त्या गावाच्या इकडं ते डोंगर आहे ना, त्याच्या इकडं नागेश्वर येतं, जे की नागेश्वर टेम्पल जे खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही एकदा येऊ शकता. आम्ही नागेश्वर टेम्पलचा पण एक ब्लॉग टाकूया. नागेश्वर टेम्पल हे खूप प्रसिद्ध टेम्पल आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा. गाव चोरवणे तिथनं जायला आहे आणि खूप असं प्रसिद्ध आहे ते. तिथे सतत असं म्हणजे खूप काही गोष्टी आहेत, आपण तिथे एकदा व्हिजिट देऊया. तुम्हीसुद्धा व्हिजिट द्या. आणि आता आम्ही परत चाललो आहोत घराच्या दिशेने. आणि गाईज, हा आहे छोटा डॉन आणि त्याला आता आम्ही घेऊन चाललेलो आहोत आमच्या घरी. किडनॅप करून नेता, किडनॅप करून.
किडनॅपला पूर्ण तोडून टाकीन.
काय करशील?
किडनॅपला तोडून टाकीन.
हो काय? आता ह्याला आम्ही नेतोय घरी, सांगितलं याला फिरायला नेतोय म्हणून, पण येणार परत आणणारच नाही, तिकडेच ठेवणार बघ आता. चालेल ना तुला? बॉडी दाखव तुझी बॉडी. अशी ना इकडे, अशी नाही, अशी. हां इकडे इकडे बघून दाखव, दाखव. या हा राहू दे. गाडी पेलवान, चड्डी पेलवान आहे, चड्डी पेलवान, चड्डी पेलवान. हे बघा वावे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर गाईज, आणि रात्री आम्ही इथे येणार आहे. इथं असते आपली होळी. ए हाय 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 कर, हाय हाय. राजांच्या वाड्यातला छोटा डॉन.
अरे हे आम्हाला नुन्नू डॉन.
इकडे रे, नाव काय तुझं? इकडे रे, नाव काय तुमचं? हा काय करताय का इथं? घरी जा घरी. काय करताय? काय काय नाही,
नाही तू पडशील. नाही
काय करताय इथं सांगा पटकन.
व्हिडिओ करताय.
हा इकडे इथे इथे. अरे काय नाही करत इकडे. हाय, नाव काय तुझं? नाव काय? नाव काय तुझं? नाव सांग. हाय कर, हाय हाय हाय. सबस्क्राईब बोल.
गाईज, संध्याकाळी आपण इथं येणार आहे. आपली होळी इथं आहे. सो तयारी चालली आहे आणि इथं खेळणार आहे आम्ही.
हॅलो हॅलो.
तुम्हाला दाखवू.
कॅमेरामॅन, ओय कॅमेरामॅन.
हो. आणि गाईज, आता आम्ही आलो आहोत पप्पांच्या मावशीच्या घरी.
हाँ यहाँ खेला खेला स्टार्ट.
मीन्स माझी आजी. समजा तुम्ही.
आप यहाँ पे करेंगे खेला.
गाईज, उद्याची सोय झाली, उद्याची सोय. ए दीदी, उद्याची सोय झाली, उद्याची सोय झाली. चांगले दोन आहेत, रात्री येऊया.
म्हणजे तू वरती नाही गेला.
तर गाईज, आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. खूप असं मज्जा केलेली आहे आणि आता चाललोय, बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहोत. असं शॉर्टकट आहे हा आमचा. रोड खूप खतरनाक आहे. आणि हे आहे आपलं घर. चाललो आता आपण घरी आणि घरी जाऊन आपल्याला बनवायची आहे पुरणपोळी. पाणी घालायला आणि इथली जराशी आम्ही साफसफाई करणार आहे. तर तुम्ही बघा, ही आहे ती प्लेस. आणि आता इथं आम्ही जरा साफसफाई करून पाणी घालणार आहे.
काय पट्टा म्हणजे हे पाला.
तर मित्रांनो, शंभूनी मिरचीचं झाड तोडलंय, हा बघा. आणि आता पप्पांच्या शिव्या खाणार आहे. तर गाईज, आणि मी हे काम अर्धवट टाकून घरी चालले, बघू शकता तुम्ही. यो. तर गाईज, इथं पुरणपोळ्या बनवतात. तर गाईज, आणि आता आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बघू शकता. मम्मी शेकवते त्यांना, खूप छान अशा झाल्यात. हॅलो गाईज, आणि आता आम्ही चाललो आहोत होळीसाठी खेळायला रात्रीचं. तर बघू शकता, आपल्यासोबत मम्मी आहे, परी आहे. आता आम्ही जातोय. आणि गाईज, हा आहे काय मून, चंद्र आहे, बघू शकता. गाईज, कुत्रा पण खो खो खेळायला गेलाय.
तर गाईज, आता आम्ही होळीला आलो आहे, तुम्हाला दाखवतो.
हो, यांची 5 वाजता आली.
अगं, तू गेली, मी आलो. मी आला तर मी बसली बसली मग गेलो.
विचारी
12:45ला गेलो, 12:45ला गेलो मी.
मग त्या जवळच्या येतील लगेच.
कुठं लवकर काय भांडी घासत होती ना, माझा काल कामच होतो ना. 12:30ला आलो मी, तर तू गेली.
तिथं त्या काय उशीर केला.
काय जरा केसली लावली नाही काय बोल. खोबरेल तेलात लावायला सांगितलं नाही. माझ्या 12:45 पर्यंत होतो, मग गेलो. आता सगळी दुसरा नाही. आज दिवसभर कामच होतं. तुला काय काम काम भाजी लावा कधी
इथं राहायचं वरती उभा. कोण नारला फेकी नाही मारत का? अरे नारळ फेका.
उपाशी राहायचं.
शोभाताई, धग लागली? ओ शोभाताई, धग लागली काय?
हा, झग लागली काय? साडेरात खेळताय काय? यायला लागलं काय या पोरांना?
तेवढीच मजा वाटते.
12:45 वाजेपर्यंत मी होतो, 12:30ला आलो.
आम्ही 12ला गेलो.
तुम्ही गेली बाय. आज 4 वाजता 3:30ला उठा. अरे नाही काय झोपायला तर का नाही? आता नाही, आता होली लावतो. 4ला म्हणलं, अरे होम नाही काय लावी तर लावायचं आहे. तुम्ही गेले, मी आलो. माझं काल पाय दुखत होतं, तर कुठला कामच उरकत नव्हता. चालायला होईना का बसायला होईना, लय झण लागते. आणि आज थंडी पण नाही आहे.
होळी झाली.
देवा देवा देवा.